Day 36 of 365. 5 February 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संसदेत हिंदू कोड बिल सादर केले, ज्याचा उद्देश समान नागरी संहितेची स्थापना करणे हा होता. मात्र, सरदार पटेल आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांसारख्या नेत्यांनी या विधेयकाला तीव्र विरोध केला. सुरुवातीला मान्यता मिळाल्यानंतरही हिंदू मतदारांच्या नाराजीच्या भीतीमुळे सप्टेंबर 1951 मध्ये हे विधेयक मागे घेण्यात आले. हिंदू समाजात सुधारणा झाल्याने नाराज होऊन डॉक्टर आंबेडकर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तथापि, त्यांच्या प्रयत्नांमुळे पुढे 1955चा हिंदू विवाह अधिनियम आणि 1956चा हिंदू उत्तराधिकार अधिनियम लागू करण्यात आला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.